नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमची 5 वर्षाची सीताफळाची बाग आहे. गोल्डन सीताफळ नावाचं वाण आहे आणि ही आम्ही 22 तारीख मेला पहिलं पाणी दिलं होतं. 22 मे नंतर 3 पाणी दिले आणि आता पाऊस भरपूर झालेला आहे. हा आमचा एवढा मोठा प्लॉट आहे. ह्याच्या खाली आणखीन एक प्लॉट आहे, ते आता दिसत नाही, परंतु हा प्लॉट तुम्हाला दाखवतो आहे. छानपैकी फुटवा झालेला आहे बागाचा. आणि आम्ही तसं शेतकरी नवीनच आहे, परंतु आम्हाला मार्गदर्शन एका चांगल्या व्यक्तीचं लाभलं. पहिल्यापासूनच, पहिल्या छटणीपासून आम्हाला मार्गदर्शन लाभलं. ते आमच्या सपनाताई मगर निमगावच्या आहेत. त्यांनी असं छान मार्गदर्शन केलं. छटणी कशी करायची हेही आम्हाला माहीत नव्हतं, परंतु त्यांनी पहिल्यांदा येऊन छटणी करून आम्हाला दाखवली. आणि त्यानंतर आता प्रत्येक वर्षी त्यांची टीम येते आणि छटणी करून ती जातात. पुढील मार्गदर्शन पण आम्हाला देतात. त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगली बाग आहे. आमचा हा शेतकरी राजा म्हणतो आपण, आम्हाला मदत करणारा हा शेतकरी राजा आमचा सोनालिका, त्याच्या मदतीनं सर्व आमचं शेतीतली कामं होतात. <clears throat> आणि अशा पद्धतीने हा प्लॉट संपला. माझा दुसरा एक प्लॉट आहे ह्या रस्त्याच्या ह्या बाजूला आहे, त्याचंही तुम्हाला कॅनोपी दाखवतो. छान फुटवा निघाला आहे, कळी पण छान निघालेली आहे. अतिशय चांगला फुटवा आहे, अतिशय चांगली कळी आहे. पुढील मार्गदर्शनसुद्धा ताईंचं वेळोवेळी आम्हाला असतं. हे बघा, छानपैकी कळी निघाली, अशी कळी निघालेली आहे. आणि प्रत्येक कळी ही खोडालाच आहे, त्यामुळे ही कळी शक्यतो गळत नाही, सेटिंगच होती. जरी गळली तरी काळजी करू नये, कारण आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही थोडं घाबरायचो, कळी गळली की लगेच ताईंना फोन करायचो, अहो कळी गळली, असं झालं तसं झालं, यावं झालं त्यावं झालं. आणि मग ताई आम्हाला मार्गदर्शन करायच्या, काय घाबरू नका, कळी 70-80% गळतच असते आणि त्यातनं राहिलेली कळी जी ती आपली असते. आता बघा, एकाच फुटव्याला एवढी कळी आहे. आता ह्यातून समजा एक 2 फळं जरी एका फांदीला ही झाली, बचवली तरी भरपूर झालं. अशा पद्धतीनं छान कळी आहे. आणि ताईंना मागाशीच फोन करायचा होता, पण फोन करायचं विसरून गेला, तोपर्यंत माझ्या लक्षात आलं. आता एक आपण व्हिडिओच करूया आणि ताईंना पाठवूया. अशा पद्धतीनं बाग आहे बघा, छान बाग आहे. ताईंच्या मार्गदर्शनाखाली बाग चालू आहे. आणि काही अडचण आली तरी आम्ही ताईंनाच फोन करतो. त्यांना मी फोन करून विचारलं होतं की बागेमध्ये आता बारीक बारीक तण आले, काय करू? तर त्यांनी सांगितलं शुपावर मारा म्हणून. शुपावर मारलं आणि आता बागा जर तुम्ही बघितलं अशा प्रकारे तर बिलकुल तण नाही. अशा प्रकारे वेळोवेळी काय अडचण आली तर आम्ही ताईंचं मार्गदर्शन घेतो आणि अतिशय चांगलं मार्गदर्शन ताई आम्हाला करतात. त्यामुळं ताईंच्या मार्गदर्शनाखाली एक नंबर बाग आहे बघा. ओके, धन्यवाद.